Pratibha Dhanorkar यांना लोकसभेची उमेदवारी द्या, अन्यथा राजीनामा देणार, काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक. Chandrapur लोकसभा क्षेत्रासाठी भाजप पक्षाने सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी जाहीर केली. मात्र काँग्रेस पक्षातर्फे अजूनही उमेदवारीचा घोळ कायम आहे. काँग्रेस पक्षाच्या परंपरेनुसार सदर लोकसभेची जागा प्रतिभा धानोरकर यांना मिळायला हवी होती. मात्र शिवानी वडेट्टीवार यांनी सुद्धा पक्षश्रेष्ठींना उमेदवारी देण्याची मागणी केली होती. त्यानंतर धानोरकर व वडेट्टीवार यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली. वीस मार्च रोजी विजय वडेट्टीवार यांचं नाव Chandrapur लोकसभेसाठी निश्चित केल्याचं वृत्त झळकलं. त्यानंतर Chandrapur जिल्ह्यात धानोरकर समर्थकांमध्ये खळबळ माजली. आज एकवीस मार्चला Chandrapuraत धानोरकर यांच्या कार्यालयापुढे काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत जर प्रतिभा धानोरकर यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली नाही तर आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते पक्षाचा राजीनामा देणार व आमदार धानोरकर यांना अपक्ष उमेदवार म्हणून लोकसभा क्षेत्रात उभे करीत त्यांना निवडून आणू असा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी केला.
आम्ही इथे यासाठी जमलो आहोत की आता दो एप्रिल एकोणवीसला लोकसभेची निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी अ, पक्षश्रेष्ठींकडे अ, मुंबई आणि दिल्लीमध्ये अ, पक्षाच्या तिकिटासाठी, लोकसभेच्या उमेदवारीसाठी वाटाघाटी सुरू आहेत. आणि मला असं वाटते की अ, ही लढाई प-, अ, काँग्रेस आणि भाजप यांच्या विरोधात असली पाहिजे, काँग्रेस काँग्रेसच्याच विरोधात नसली पाहिजे. आणि दिवंगत बाळूभाऊ धानोरकर यांच्या पश्चात प्रतिभाताई धानोरकर यांचा नैतिक अधिकार आहे. पक्षश्रेष्ठींनी प्रतिभा धा-, प्रतिभाताई धानोरकर यांनाच, अ, उमेदवारी जाहीर करावी, अन्यथा आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या पदाधिकारी, सर्व काँग्रेसचे पदाधिकारी आम्ही राजीनामे देऊ. कारण त्यामागचा उद्देश असा की या ल-, वणी आणि लोकसभा क्षेत्रामध्ये साडेआठ लाख कुणबी बहुल भाग आहेत. बाळूभाऊच्या वेळी सुद्धा हे समीकरण जुळले आणि आता सुद्धा तेच समीकरण आहे. जेव्हा पक्षश्रेष्ठीचा जेव्हा हा सर्वे, अ, पक्षश्रेष्ठीकडे गेला आहे की प्रतिभाताई धानोरकर ह्या विनिंग शीट आहेत आणि केवळ सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना पराभूत करण्यासाठी एकमेव प्रतिभाताई धानोरकर याच टक्कर देऊ शकते. आणि हे सगळं माहीत असताना, हे सगळं आमच्या, अ, गल्लीतल्या कार्यकर्त्यांना माहीत आहे, तर मग दिल्लीतले, अ, लोक याची दखल का घेत नाहीत याची आम्हाला खंत आहे. महिला म्हणून मी प्रतिभाताईच्या पाठीशी खंबीर उभी आहोत आणि आज दुपारपर्यंत जर प्रतिभाताई यांना जर पक्षाने जर उमेदवारी दिली नाही तर सर्व आम्ही जिल्ह्यातले राजीनामे देऊ, हे आमची पक्षाला हे आमचं आव्हान आहे.
आमच्या Vidarbha Times YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.